नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहे. म्हणजे पाठीमागच्या काळात जे शिवसेना शिंदे एकनाथ शिंदे जे उद्धव ठाकरेंची शिवसेना घेऊन पसार झाले होते आणि आता त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलंय, उपमुख्यमंत्री पदावर समाधान आहे. तर मात्र आता त्यांनी जे काही निर्णय घेतले त्या निर्णयाची तसंच त्यांनी जे काही प्रोजेक्ट सुरू केले होते त्याची चौकशी लागलेली आहे. तर एकंदरीत असंच म्हणता येईल, आले रे आले एकनाथ शिंदेची बारी आली. तर तीच चर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा. सदर प्रकरण आहे मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या बाबतचं. एकनाथ शिंदे यांनी दोन हजार वीसच्या नंतर म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात असताना, उद्धव ठाकरे आजारी असताना त्यांचं अर्ध मंत्रिमंडळ घेऊन म्हणजे पंचावन्न आमदार घेऊन ते गुवाहाटीला पसार झाले होते. त्यानंतर माघारी येऊन त्यांना मुख्यमंत्री बनवलं होतं भारतीय जनता पक्षाने. आणि त्यांच्या ज्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाची एका एका निर्णयाची आता सध्या चौकशी सुरू झालेली आहे. त्यातलं पहिलं प्रकरण म्हणजे जालना जिल्ह्यातलं जालना शहर आणि खरपुडी गाव, या गावामध्ये सिडकोने नऊशे कोटींचा प्रकल्प सुरू केलेला आहे. या यामध्ये नऊशे कोटींची आर्थिक फसवणूक होत असल्याची तक्रार ठाकरे गटाने केली होती, तर त्याची चौकशी सध्या सुरू झालेली आहे. याचं कारण हे तसंच आहे. एकनाथ शिंदे ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते, परंतु सध्या आता उलट झालेलं आहे. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. परंतु एकनाथ शिंदे यांनी वारंवार काही विधानं केलेली आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. प्रकल्पाबाबत दोन हजार एकोणीस म्हणजे एकतीस जुलै दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्या काळी सदर प्रकरणाबाबत म्हणजे प्रकल्पाबाबत सिडकोने एक उद्धव ठाकरेंकडे प्रस्ताव पाठवला होता, परंतु त्या प्रस्तावाची सविस्तर चौकशी करावी, म्हणजे एखादी संस्था नेमावी आणि त्या संस्थेनं जर अहवाल दिला ही करता येते आपल्याला तरच हा प्रकल्प करू असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं. तेव्हा सदर प्रकल्पाबाबत सिडकोने एका संस्थेमार्फत तांत्रिक अडचणीबाबत तपासणी केली असता केली होती. तर या संस्थेनं हा प्रकल्प आपल्याला परवडणारा नाही किंवा नियमामध्ये बसत नाही असं दहा जानेवारी दोन हजार वीस रोजी सांगितलं होतं आणि त्याच्यावरती उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेऊन हा प्रकल्प रद्द केला होता. हा प्रकल्प रद्द केला, परंतु पुन्हा एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तोडफोड करून. त्यावेळेस मात्र त्यांनी सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला हा प्रकल्प मंजूर केला. मंजूर करण्यासाठी त्यांनी सिडकोच्या अधिकाऱ्यांवरती दबाव तंत्र वापरलं. सिडकोच्या अधिकारी जे होते काही त्यांच्या बदल्या करण्यात आल्या, म्हणजे आणि आपल्या विचाराचे अधिकारी त्यात बसवले आणि संगनमत करून हा प्रकल्प तयार करण्यात आला. म्हणजे या हा प्रकल्प जिथं बनणार होता तिथल्या सगळ्या ज्या जमिनी आहेत ह्या कवडीमोल भावानी खरेदी करण्यात आल्या. म्हणजे उद्योगपती, अधिकारी, पुढारी ह्या सगळ्यांनी इथल्या जवळपासच्या जमिनी घेतल्या. काय काय अधिकाऱ्यांनी, पुढाऱ्यांनी तर आपल्या कर्मचाऱ्यांच्या नावाने म्हणजे इथल्या जमिनी गोंटेवारी करून गुंठेवारी केल्याचं दाखवलं आणि त्याच्या खरेदी खत आपल्या जवळपासच्या नातेवाईकांच्या नावाने करून घेतल्या. म्हणजे कवडी मोल भावाने या जमिनी खरेदी केल्या. आणि सध्या या प्रकरणाची तक्रार ही उद्धव ठाकरे गटाचे सांबरे म्हणून जे आहेत त्यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे केलेली आहे की हा प्रकल्प संगनमताने मंजूर केलेला आहे आणि संगनमताने या प्रकल्पामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. जवळपास नऊशे कोटीचा घोटाळा सदर प्रकरणामध्ये झालेला आहे असा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि त्यामुळे या प्रकल्प प्रकल्पाची आता सध्या चौकशी सुरू आहे. म्हणजे सदर प्रकल्प एम एस आर डी सीचीच काय अधिकारी म्हणजे सिडकोचेच काय अधिकारी असं सांगतात की हा प्रकल्प आपल्याला परवडणारा नाही आणि या ठिकाणी प्रकल्प करण्यासाठी म्हणजे जे जागा आपल्याला ग्रीन झोन असते ती येलो झोन मध्ये करावी लागते. म्हणजे येलो झोन येलो झोन असेल तर या ठिकाणी प्रकल्प उभा करता येतो. तर ही जागा ग्रीन झोन मधली परस्पर येलो झोन करण्यात आली, म्हणजे शेती झोन असलेला गुंठेवारीमध्ये करण्यात आला आणि गुंठेवारी केला की ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खरेद्या करून घेतल्या जमिनी सगळ्या.
आणि ह्या कोणी घेतल्या की एकनाथ शिंदे यांच्या जवळचे जे बगलबच्चे आहेत, अधिकारी यांच्या जवळचे बगलबच्चे आहेत, ह्या सगळ्यांनी म्हणजे भूमाफिया जे आहेत या पट्ट्यातले, या भूपी भूमाफियांनी कवडी मोल दराने या जमिनी खरेदी केल्या आणि जमिनी खरेदी केल्यानंतर सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी हा प्रकल्प एकनाथ शिंदे यांनी मंजूर केला आणि त्याचं काम सुरू केलं. परंतु दोन हजार चोवीस मध्ये जे इलेक्शन लागलं ह्याच्यामध्ये सगळं उलटं पालटं झालं. एकनाथ शिंदेंना वाटलं की आपण पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ आणि हा प्रकल्प आपण चालू ठेवू. याचं जे खातं आहे एम एस ह्याचं सिडकोचं वगैरे गृहनिर्माणचं हे सिडकोचं, ते अजून एकनाथ शिंदे यांच्याकडेच आहे. आणि सदर खात्याबाबत ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सविस्तर तक्रारी गेल्या, सविस्तर माहिती त्यांना पुरवण्यात आली आणि एकनाथ शिंदे यांचा काटा बसवायचाच होता म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सदर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन चौकशी लावलेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांनी जिथं जिथं असं काही उद्योग केले, जमिनी वाटप केल्या, तर त्या सदर प्रकरणांचे चौकशा सुरू झालेल्या आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांना हा मोठा झटका मानला जातो असंच म्हणावं लागेल. तसंच पुणे या ठिकाणी म्हणजे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर तसंच ससूनच्या एका बाजूला अडीच एकर क्षेत्र आहे. या ठिकाणी म्हणजे मंगळवार पेठेमध्ये येतं, याचा गट नंबर आहे चारशे पाच. या ठिकाणी पीडब्ल्यू टीची चार कार्यालय होते, म्हणजे बांधकाम विभागाची आणि इतर कार्यालय अशी मिळून सहा सात कार्यालय होते. या ठिकाणची जागा देखील एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना एका बिल्डरला खिरापतीप्रमाणे वाटण्यात आली. एकंदरीत ही जागा साडेतीन एकर आहे, पण सांगितली जाते अडीच एकर. आणि ह्याचं जे ॲग्रीमेंट केलंय हे फक्त नऊ हजार आठशे स्क्वेअर मीटरचं ॲग्रीमेंट केलंय आणि अवघ्या साठ कोटीला ही जागा बिल्डरला देण्यात आलेली आहे, बिल्डरच्या घशात घालण्यात आहे. याची देखील चौकशी देवेंद्र फडणवीस यांनी सध्या लावलेली आहे. या देखील जागेची चौकशी वादाच्या भोवऱ्यात आहे आणि आता याची चौकशी सुरू आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांनी जे जे निर्णय घेतले त्या प्रत्येक निर्णयाची सध्या चौकशी जोरदार सुरू आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच ओ, ओ एकनाथ शिंदे यांचं उपमुख्यमंत्री पद जाईल आणि ते उदय सामंत यांना मिळेल असंच एकंदरीत दिसतंय. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणण्याचं काम सध्या तरी सुरू केलं असल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.